नमस्कार मंडळी, आज आपण लालमाठ आणि मेथीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण या भाज्या निवडून धुवून बारीक चिरून घ्यायच्यात. आता कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, हळद, तिखट ची फोडणी करायची. त्यानंतर हे छान परतून घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, लालमाठमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, कॅल्शियम, व्हिटॅमिन ए आणि सी असतं. त्यामुळे ही भाजी पंधरा दिवसातून एकदा तरी आपल्या घरी हवीच. तर लालमाठाची भाजी करायला एकदम सोपी पण खूप चवीला छान लागते. आता आपण चिरलेला लालमाठ आणि मेथी छान घालूयात आणि मस्त परतून घेऊ. आता आपण परतल्यानंतर अर्धी वाटी पाणी शिजण्यासाठी फक्त घालायचं आहे आणि एक वाफ येऊन द्यायची. दोन मिनटं वाफ आली की आपण परत भाजी हलवून घेऊया आणि त्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की परत एकदा भाजी छान हलवून घ्यायची. आता परत एकदा दोन मिनटासाठी मंद आचेवर वाफ काढून घेऊ. आपली भाजी झाली आहे. मस्त भाकरी पोळीबरोबर गरम गरम खायची. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा चॅनेलला.